नमस्कार, आमच्या टीमचे नाव आहे रायझिंग स्टार. माझे नाव आहे स्नेहा संदीप चव्हाण. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पटसंख्येची PM Shri Karad नगर परिषद शाळा क्रमांक 3, कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र येथे मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव वेदिका रमेश थोरात. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते.
नमस्कार, माझे नाव इफराज शान शेख. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव सिराज जैद मोमेन. मी इयत्ता सहावीत शिकतो.
नमस्कार, माझे नाव अवधूत अमोल दुबल. मी आत्ता सहावीत शिकतो.
वाढते औद्योगिकीकरण, वाढत्या वाहनांची संख्या यामुळे हवा प्रदूषण भरपूर प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे लोकांना श्वसनाचे आजार होणे, लोकांच्या जीवाला धोका निर्माण होणे व पर्यावरणाचा ऱ्हास होणे अशा समस्या आपल्याला दिसून येतात. तर या समस्यांवर उपाय म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे.
Buildathon 2025 अंतर्गत समृद्ध भारत याच्यामार्फत आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव कार्बन आधारित वायू शुद्धीकरण यंत्रणा.
आमच्या शाळेत कोडिंग शिकवले जातात. या कोडिंगच्या आधारे आम्ही हा प्रोग्रॅम केला आहे. या प्रोग्रॅमच्या आधारे आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आम्ही ब्रेडबोर्ड व आर्डिनो युनो, जम्पर वायर व उलट दिशेने फिरणारा पंखा व LED लावलेले आहे व पाईप व दोन कार्बन रॉड सुद्धा लावलेले आहेत.
आता आपण पाहूया की हा प्रोजेक्ट आपला कार्य कसे करतो. प्रथमतः आम्ही इथे एक सेन्सर लावलेला आहे. इथे आम्ही सेन्सर लावलेला आहे, जो आजूबाजूला असणारी दूषित हवा त्याच्यामध्ये सेन्स करतो व ते किती प्रमाणात आहे त्या आपल्याला LCD बोर्डवर दिसतो. व जेव्हा हवा प्रदूषणाची पातळी सर्वात जास्त वाढते तेव्हा आपला हा प्रोजेक्ट काम करतो. इथे आम्ही उलट दिशेने फिरणारा पंखा लावला आहे, जो बाहेर आजूबाजूला असलेली दूषित हवा आतमध्ये खेचून घेतो व पुन्हा ती हवा इथून या कार्बन रॉडपर्यंत जाते. हे कार्बन रॉड त्या दूषित हवेमध्ये असलेले कार्बन व इतर काही दूषित घटक आपल्या आतमध्ये शोषून घेतो व तिथून पुढे उर्वरित राहिलेली शुद्ध हवा येथून बाहेर पडते.
आपल्या आसपासची हवा या LCD मध्ये दिसते आणि आपले जास्त प्रदूषण असलेली हवा हे या कार्बन रॉडमध्ये जाते आणि ती हवा शुद्ध करून येते आणि त्यामुळे माणसाला श्वासाचा आजार होत नाही आणि आजार होत नाही आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही.
धन्यवाद.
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 धन्यवाद.